City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठे महांकाळ नगरपंचायत मुख्याधिकारी माननीय अवधूत कुंभार सर, माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगर अध्यक्ष तसंच सर्व सन्माननीय सभापती, नगरसेवक, नगरसेविका, लिपक कर्मचारी, स्टाफ कवठे महांकाळ नगरपंचायत मार्फत माझी वसुंधरा अभियान अंतर्गत बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नगरपंचायत नाट्यगृह येथे होम मिनिस्टर फेम नितीन गवळी यांच्या उपस्थितीमध्ये मिस वसुंधरा स्पर्धा व बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. महिला व विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उत्साहित उपस्थित होता. तसंच हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत तिरंगा वाटप करण्यात आले. मुख्याधिकारी कुंभार सर, नगराध्यक्ष गावडे मॅडम यांनी शहरवासियांना माझी वसुंधरा व स्वच्छतेबाबत प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले व माझी वसुंधरा प्रतिज्ञा घेण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.